का ना? हा हा लय आगाव आहे, हा आगाव आहे. हे पाणी पी.
ते कसे पटकन रुजून येतं मग, म्हणून मग भिजवायचं.
भविष्याची तयारी. झाडं लावून कसं वाटतंय?
झाडाला आता इकडून आपण मुंबईहून इकडे आलो, तिकडनं मुंबईला लोक पळतात.
मला ना मागे एका व्हिडिओवरती एका क- ताईंचीच कमेंट होती.
बस जरा पाणी पिला.
तो त्या तोंडातनं काढताना कळ घालून त्याला खायला.
पाऊस भरलाय बघ. बघ ना कशी येतात, एक साईडला सफेद आहेत, एक साईडला असे हे आहेत. ही टोमॅटोची रोपं आपण तिथेच टाकूया. हे आता हे बियाणे भिजवते ना टोमॅटोचं, तिथेच रुसा रुजायला टाकूया.
टोमॅटोला काट्या इथं लावायला लागतात माहिती आहे ना.
हा ते लावू नंतर आपण. तर आज सकाळी सकाळी बघा हे बियाणे आहे ना भिजत घालते. कसलं कसलं आहे ते पण तुम्हाला सांगते. आता हे भेंड्याचं बियाणं आहे, हे बघा, हे हे टोमॅटोचं बियाणं आहे आणि हे काकडी असते ना ते, आणि हे पडवळ आहे का कारलं आहे ते काही माहीत पडत नाही, कारण दोन्ही पण बियाणं ना सेम दिसते.
हा बघूया.
कोणाला तेव्हा म्हणतात की पडवळ आहे म्हणून. बघू आता रुजत तर घालूया. थोडं थोडं चाललं आहे आपलं. हे जरा भिजत घातलं ना दिवसभर म्हणजे कसे पटकन रुजून येतं मग, म्हणून मग भिजवायचं बियाणं, नरम पडतं ना ते. चला आता हे राहू दे, संध्याकाळपर्यंत चांगलं भिजेल.
वाटतं तो दिसायला पाहिजे.
गेला गेला उडाला.
तो येणार, तू हलचल करू नको, तो बरोबर येतो परत परत.
ते आपलं झाडाला बघा केळफूल आहे ना, ते खायला एक पक्षी येतो, सुंदर असा पक्षी होता, छोटासाच आहे चिमणी एवढा, आणि काळा रंग आणि लाल रंग असं दोन कलर मिक्स आहे. ती फुलं आहेत ना ते काळ खातात ते वाटतं.
त्यातला रस खातात.
हां.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आजचं तुम्हाला काम सांगते म्हणजे मला वाटतं एक दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, सगळं झाडांचंच आमच्याकडे चालू आहे. तर आज पण झाडं लावायचं काम चालू आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं नर्सरीमधून जी झाडं आणली होती ती आज लावायला घेतलेली आहेत कुणालच्या बाबांनी. तर सगळ्यात पहिला ते ऑल स्पायसेस म्हणजे मसाल्याचं जे झाड आणलं ना ते लावायला त्यांनी घेतलेलं, म्हणजे खड्डा खणतात कुणालच्या बाबा. आपलं जे केळ आहे ना त्या साईडला, कारण तिकडे ना सावली आहे बऱ्यापैकी, आणि हे जे गरम मसाल्याची झाडं असतात त्यांना सावलीची खूप गरज असते, म्हणजे जास्त ऊन त्यांना चालत नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला त्या साईडला आपण लावूया. असं खड्डा खणतात ते, आणि थोडंसं शेण शेण म्हणजेच खत वगैरे असतं ना ते पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि हातामध्ये मी हा कटर घेतला आहे, थोडीशी कडुनिंबाची पानं जे आपल्याकडे आहेत का टाकायची त्या खड्ड्यामध्ये, परत गांडूळ खत आणलेलं आहे ते, राख, असं सगळं मिश्रण करून ते टाकायचं त्या खड्ड्यामध्ये आणि मग ती झाडं लावायची.
अय्या इथे काय आहे? बापरे मी घाबरली किती खरोखर. मी बघितलं नाही तुला तू पानं तोडताना. ते कुणालच्या बाबा कडुनिंबाची पा पानं तोडतात, मला असं वाटलं की म्हणजे झाड हललं नाही काय की ते मला दिसलेच नाही. मला असं वाटलं की माकड वगैरे आले का काय, ते एकदम मी घाबरून तिथं उभी राहिली. मग चला वाघ्याशूर आपले गेलेत खेळायला, नाश्ता वगैरे करून बराच वेळ झाला.
दे कटर दे.
हे घे कटर. चला जमीन बघा कशी ओली आहे, कारण पाऊस आहे ना, बारीक बारीक गेला आहे पडून. सुगंध पसरलाय मोगऱ्याचा, केवड्याचा. हे बघ इथे ही बघ, ही केळ आहे ना आपली, ही जागा बरोबर आहे. आणि ह्याचं झाड ते सीताफळाचं तिकडे लावायचं ना, मी दाखवते हा जागा. हे बघा हे कडुनिंबाची पानं म्हणजे कीड बीड लागायला नको ना म्हणून हे टाकायचं, चांगलं असतं. आणि गांडूळ खत वगैरे ते सगळं तुम्हाला माहिती आहे. इकडे पाणी देते, या या. हे बघा बघा ह्या दोघांचा अवतार बघा. तर बघा शेरू पण बघा, हां पूर्ण आज चिखलामध्ये लोळून आलेले आहेत. मगाचे चांगले होते आलेले, कुठल्या चिखलात गेले बघितलंस? हां हे घे काढले. काय ह्यांना करायचं सांग आता, किती ह्यांना आंघोळ्या घालायच्या आणि किती ह्यांना साफ करत राहायचं. हां हे घे पकड. ह्यांना तर ना अशीच बांधून ठेवूया आपण. हा हा बारका ना, हा हा लय आगाव आहे, हां आगाव आहे. हे पाणी पिया चला, इकडे पाणी देते चल या. दमून आलेत, कुठं लांब गेले काय माहिती, कुठल्या चिखलात गेले. चल इकडे वाघ्या, फटका देणार तर माझ्या अंगावर चिखल आला असं बघ. तर इकडे पाणी धर घे. हा पाणी ठेवलंय बघ, तो बघ या. काय करायचं ह्यांचं? अरे घे पाणी पी, पाणी पी, पाणी पी पहिला, पाणी पी. शेरू घे, शेरू पाणी पी.
बांधायचा तर
साखळ्या मागं आहेत.
हा, तिकडेच नेऊन बांध, आणि तिकडे घेऊन जा, बांध तिकडे.
कुठल्या चिखलामध्ये जाऊन आले काय माहिती,
हे आता आता तिकडे खाली अजून पाणी नाही भरून वावलंय ना, त्यात पाणी राहिलं जमा, त्यात जर लोलतात.
खालच्या साईडला ना. हां मला पूर्ण चिखल चिखल झालेले आहेत दोघं पण. त्यांना आता आंघोळ घालावी लागेल, काय करणार आता.
कटर कुठं
कडुनिंबाची पानं टाकलेत, राख टाकले, शेण टाकले आणि हे गांडूळ खत वगैरे ते टाक ना सगळं, तेवढं बस झालं हे खत एवढं.
काय ते मी बरोबर करतोय, ते साईडनी टाकायचं. आता ते खाली काय करायचं एवढं अजून
माती फोडायची नसते ती साईडची.
काय गरज नाही आता पुढे.
नाही ही कुंडीत, ही कुंडीमध्ये जी माती होती ना पिशवीला, ती बोलते मी.
तीच म्हटलं नाही पुढे तरी चालते, ते आता फुटणार ते आपोआप.
पाणी जाऊन जाऊन.
हम्म, त्याला आता ते खत बीत लागेल ना,
हम्म
त्याच्यासाठी हे ठेवलंय. समजलं? खड्डा कशाला मोठा काढला ह्याच्यासाठी
हम्म चला आता एक झाड आपलं लागलं, आता सगळी झाडं आपण लावून घेऊया आता टायमात. पाऊस पडेल संध्याकाळी.
एक खड्डा मोठा केलाय.
तुम्हाला सांगितलं कोणी जायला चिखलामध्ये? हा, चिखलात जायचंय अजून? चिखलात जायचं. हम्म? जोरदार पाऊस आलेला आहे, जोरदार पाऊस आलेला आहे बघा, मस्त असा पाऊस. हा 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 भिजायचं पावसात? पावसात भिजायचं? पावसात भिजायचं शेरू? पावसात भिजायचं? चला आपण पावसात भिजूया. चला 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 पावसात भिजूया, चला पावसात भिजूया. गंधडे बछडे, गंधडे बछडे, गंधडे. हे बघा दोघांना ना आंघोळ घालून घेतली, पूर्ण कसे चिखलाने पाखले होते. हा बघा, हा इथे
थांब रे बरा
झालंय. त्यांना त्यांना सोडायलाच नको, ज्या हैराण करतात बाबा चिखलात गेल्यावरती. हा जास्त मगाशी ओरड होता सोडायसाठी. ए वाघ्या खाली बस आता, चल चला दोघांनी घरात चला आता.
थांब जरा, सुकू दे ते.
हा आता घरात बसा आता, बाहेर जायचं नाही अजिबात. हे बघा हे ना, हे पण अंगण आहे ना धुवून घ्यायचंय. बघा सगळे चिखल चिखल दिसतोय. चल चला उठा, चला काय करा साधारण तू. हा बघ, हा बघ ना, चादर घेऊन झोपला बघ. तो तुझी चादर त्याने घेतला ना बघ, शेरून घेतलं, शेरून घेतलं. हा हा चावायचं नाही, असं नका करू, असं नका करू. ला दात लागतो ना आईला, नाही करायचं. गुड बॉय ना शेरू, माझ्या वाघ्या माझा गुड बॉय. टाकलं सगळं इथे घेतला सीताफळ.
हम्म. हम्म.
लावा.
अंतरा समोर आहे ना ह्याच्याबरोबर.
हां
एक गेलं ह्याचं असं रोप हे बरोबर एक ओके ते बरोबर.
गांडूळ खत टाकलंय, ते मसाला घ्यायला टाकलं, तेच सगळं टाकलंय. झालं बाबा. वरून जराशी कटिंग करायला पाहिजे काय इथे, इथे थोडंसं.
ते कटच केलेलं आहे, ते कट मारलाय म्हणून ते तसं आहे.
अच्छा,
हम्म. जरा कट मारलाय ते.
आता फणसाचं पण आता लावायचं,
हम्म. बघतो थांब जरा.
फणसाचं
बघतो तिकडे काय पोझिशन आहे.
बघूया जाऊन. चल
हम्म.
दोन झाडं तर लावून झाली, बस झालं आता. काका या इथे, ह्या साईडला या. आ?
ते आता मी करणारच आहे काय त्या माझा काम हा. मी जरा शेतकरी आहे, वेगळ्या जातीचो,
हम्म आधुनिक शेतकरी.
आधुनिक शेतकरी.
झाले बाबा दोन, आता एक राहिलंय. ते वरचं थोडंसं ना कटिंग करून टाकूया तरी कैची घेऊन.
अरे ती त्यांनी कट मारलेली आहे
हां का ते म्हणजे फांद्या फुटा.
फांद्या फुटायसाठी,
अच्छा असं आहे.
मग म्हणून त्या खालच्या फांद्या फुटल्या, त्या पसरल्या असं ते.
अच्छा.
तुला काय सांगितलं, सीताफळ वगैरे असं गोलच करतात, उंच नाही, अशी गोल अशी झाडं ती गोलच होतात.
हम्म, हम्म. जास्त उंच नाही.
हे झाड बघ कसं आपोआप बघ कसं झालंय बघ, ही झाडांच्या फांद्या अशाच फुटणार.
हम्म, हम्म, हम्म. काढू सगळे हे काढू ना. हो. हे बघा जाम आहे ना, सगळे तयार झाले, काढले आता. रंग बघा किती छान आहे तो. आणि आता कुणालचे बाबा बघा तिकडे गेलेत. हम्म, तिथे फणसाचं झाड आहे ना, ते लावायचं आहे आपलं नीर फणस. काका पण आलेत. आणि ती जी जागा आहे ना तिथे आपण बघा म्हणजे खड्डा केला होता, जे वेस्टेज असतं ना आपल्या घरातलं जे निघतं ते तिथे आम्ही जमा करतो. आणि एक मिनिट तुम्हाला माहिती सांग, एडिटिंग माझं चालू होतं ना, कुणालच्या बाबांनी मला बोलवलं, त्यांनी ते झाडं लावायला घेतली ना म्हणून. मग अशी सकाळी म्हणजे पाऊस पडला म्हणून मग ते अर्धवट राहिले कामं. तर नर्सरीवाल्यांनी सांगितलं होतं की हे जे नीरफणस आहे ना त्याला भरपूर असं खत लागतं, खूप जास्त प्रमाणात त्याला खत लागतं, पाणीसुद्धा भरपूर लागतं. त्याच्यामुळे तुम्ही असं घराच्या जवळ लावा, पण घराच्या जवळ नाही लावू शकत कारण हे झाड आहे ना भरपूर असं मोठं पण होतं. त्याच्यामुळे ही जी जागा आहे एक साईडला ती परफेक्ट जागा आहे. तो खड्डा कसा मारलेलाच आहे आणि भरपूर असं खत वगैरे आहे, त्याच्यामुळे तिथे आता लगेच झाडं लावून घ्यायचं आहे. आताच लावायचं आहे ना, झालं आहे ना खड्डा? म्हणजे
हा बस झालं झालं ऐकलं. हा आहे तो माप झालं.
अशी लाव ना कशा काठी टाकतोय आणि अशी बांधतोय, बस ना एवढ्या खड्ड्यात, बस ना.
हम्म. हम्म. बस झालं. बस झालं. आधी
आधी माती टाकून मग काठी बांधूया.
जरा उभी ते ते तेच तेच मी करतोय बरोबर.
कशा आधी हुरवता आधी हय हय काठी लाव दाखवतो, नंतर सारखे करता येईल.
काठी काय लावायची त्याची कशी उरव
ते लावणी हुरव दाखवतो. हुरव.
हा उरवणारच आहे थोडं.
हम्म.
पहिला थांबा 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 पहिला थांबा.
हो.
त्याका आता साईडली पहिला खत टाकू दे, हा पण मी त्या
हे बघा आपलं फणसाचं झाड लावून झाले. असं बघा एक साईडला लावले, ही जागा बरोबर आहे ना? काठी पण बांधले ना त्याला? हां काठी पण बांधले बघा, झाड वाकू नये म्हणून वाऱ्याने. जर का वाटली तर अजून एक मोठी काठी ना सपोर्टला देऊया आपण ह्या साईडनी. झालं बाबा,
आता ते आता रोड आता तू कळेल लगेच बघ.
भविष्याची तयारी. हा काय ते वाढ ना?
पान आहे ना, ते दोन चार दिवसात पाऊस लागला ना लगेच फुलेल ती.
हां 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 चालेल. तुला सगळी झाडं आपले लावून झालीत, आणलेली तेवढी सगळी लावून झालेली आहेत. आता मो थोडी माती घालतात कुणालच्या बाबा, कारण हा खड्डा ना जरा मोठा होता ना, त्यात जर का पाणी जमा राहिलं तर आपलं झाड खराब होईल, म्हणजे कुजेल वगैरे, म्हणून ते ना थोडीशी माती अशी वरपर्यंत घालतात, म्हणजे पाणी नको साचून राहायला म्हणून. चांगलं खत भेटलं ह्या झाडाला ना.
या झाडाला खत मस्तच आहे.
हम्म. झालं बाबा.
आता बघू नंतर. ओके, आता म्हटलं बघू नंतर.
हा हम्म.
ही वेल कोणी अशी टाकली आहे, अशी टाकायची ते जगणार ती
उलटी ना फेकून दे बाहेर, पावरुशीची वेल आहे.
कशी जगेल.
झालं, चला हात धुवा. हां आभाळ बघ वरती कसं वाटतंय बघ.
झाड कसा मोठा. हा
आणि ही आमची झाडं, खालती हिरवं, वरती निळं आणि सफेद. मस्त वाटतं ना आभाळ. कसं वाटतं झाडं लावून? थोडासा फीडबॅक द्या.
कसं वाटतं म्हणजे कसं वाटतं म्हणजे
झाडं लावून कसं वाटतंय?
झाडं लावून, जो झाडं लावतो त्यालाच माहिती पडतो काय होतं ते.
हम्म.
जो आनंद भेटतो तो माणसाला त्याच माणसाला माहिती पडतो, आवड असते त्यांना.
ज्यांना आवड असतं त्यांना. हां हे मात्र खरं अगदी.
मग आणि आता ती फळं धरतात, ती फळं भेटतात आपल्याला खाया पियाला.
जेव्हा हां पहिलं फळ जेव्हा येतं ना, किंवा पहिलं फूल, हां पहिली पालवी पण फुटते ना, तो जो आनंद असतो ना तो वेगळा असतो.
मग फूल येतं, फळ येतं. आपल्या मेहनतीचं फळ असतं ते.
आता हे बघा, हे आंबे बघा आमचे अजून काय धरले नाहीत, पण ती पालवी जी फुटलेली आहे ना, ते बघून बघून पण आम्हाला आनंद होतो.
आपण मेहनत केलेली आहे ती. कोणाला आपल्याला काही मेन मुलात काय आपण नवखे आहोत ना, आपल्याला तोच एवढा आनंद.
हां हां
आपण फळ किती येणार आणि काय येणार ह्याच्यासाठी नाही लावले. तू विचार केलास की एवढे आंबे धरतील, एवढे फणस धरतील किंवा एवढं हे होईल, जे होईल ते तसं काय.
हम्म. नाही ते खायला आपण असू का नसू ते पण आपल्याला माहिती नाही, पण असं वाटतं की आपली जी पुढची पिढी आहे तिला काहीतरी होईल ना, असं आहे ते.
मग मग पिढी म्हणजे आजकाल झाडं लावतोच कोण मला ते सांग.
हां
फक्त मोठ्या मोठ्या गोष्टी करणारे लय असतात, झाडं लावा, झाडं जगवा, हे करा ते करा.
हां प्रत्यक्ष लावायला पाहिजे झाडं.
प्रत्यक्ष करायला कोण नाही. आता इकडून आपण मुंबईहून इकडे आलो, तिकडनं मुंबईला लोक पळतात, ते मी म्हणतोय.
हम्म, हम्म. झाडं लावायला पाहिजे बाबा.
मग
झाडं ह्याच्यामध्ये आनंद वेगळा आहे. ह्या झाडांमध्ये ना, म्हणजे सुख म्हणायला गेलात ना, ते ह्या झाडांमध्येच आहे. माणूस रमतो ह्या झाडांमध्ये ना. काय वाटतं तुला?
काय
किती पण यांची सेवा केली ना ते कमीच आहे.
त्यांची सेवा करा, ते आपोआप तुम्हाला फळ देणार.
हम्म, मेवा देणार.
राईनचं झाड कुठे भेट, ह्याचं चतुर आणि राईन हे दोन झाडं कुठे भेटली ते इथं.
कसलं चतुर आपण बघूया नर्सरीमध्ये भेटतील,
चतुर नाही भेटत आपल्या इथे, नाही दिसत. चतुर भेटला पाहिजे, चतुरची झाडं भेटली.
मिळणार चतुर. चतुर म्हणजे बघा ते हे फळ असतं ना, काय त्याला म्हणतात, बेरी, बेरी बोलतात बघा, ब्लॅकबेरी, ब्लॅकबेरी असं इंग्लिशमध्ये.
हम्म. हा ब्लॅकबेरी, ब्लॅकबेरी ते ब्लॅकबेरी कुठे भे उपलब्ध होत असेल तर घेऊन यायचे, दोन तरी घेऊन यायचे, दोन झाडं तरी घेऊन यायचे ब्लॅकबेरी.
बघूया आपण, चौकशी करूया.
ठीक आहे, इथे कंपाऊंडचे कुठे पण बांधा टाकले की चालतात ते.
हम्म, चला आता हे खा. हां ना, लहानसं असतं ते पण रोपटं.
ते जास्त रोपटं मोठं होत नाही.
पण एवढं मस्त झाड आहे ना ते फळ.
हम्म. आता एक मिनटं जरा खा खाली बस ना एक मिनटं, मला जरा कॅमेरा पकडायला हे होते इथे बस. मला ना मागे एका व्हिडिओवरती एका क- ताईंचीच कमेंट होती, त्यांनी अर्ध्या गुंठ्यामध्ये चाळीस झाडं लावलेत. म्हणजे आपली जागा कशी ही मोठी आहे.
हां.
आता एवढं काय मला नॉलेज नाही, त्याच्यामुळे म मला काही रिप्लाय देता आला नाही जास्त असं काही. तर काय बोलशील मग ह्याच्यावरती?
चाळीस झाडं जी कमी वाढणारी असतील, जी बैठी असतात, छोटी छोटी असतात, नारळ आहे, पपनीस आहे, हे प नारळ आणि प ही सुपारी, ही झाडं ठीक आहेत, ती वरच वाढतात.
हां.
पण आंबा, फणस ही झाडं तू चाळीस लावलीस ना, त्यातली दोन दोन चार चार जरी लावलीस तरी त्या झाडांना नुकसान आहे पुढे.
हम्म. म्हणजे वाढ होणार नाही झाडांची.
वाढ होणार ना, जास्त फळ देणार नाही. आपण लावू, हजारो लावू, पण त्यांना फळ पण तेवढं द्यायला पाहिजे, त्यांना वाढ पण व्हायला पाहिजे, त्यांना जागा लागते ना वाढीला तेवढी.
हां. म्हणजे जागा लागते वाढीला.
आता चाळीस, आता एवढ्या आपण ह्याच्यात चाळीस पन्नास झाडं लावून टाकली, कशी होती, कचडी होणार.
हम्म, हम्म.
मग त्यांना ते खाया प्यायला, आता तूच बोलत इथे झाड लावतो, मी तिकडे का लावलं एवढ्या लांब?
हां हां, सीताफळाचं झाड ना बघा आम्ही हे इथे लाव लावणार होतो.
हा.
तुम्हाला बघा जागा दाखवली मी सकाळी. हे क चहाची पात आहे ना पहिलीवाली, त्या इथे सा साईडला, पण ते कसं जवळजवळ होईल ना, म्हणजे हे झाड जामचं आणि ते असं जवळजवळ होईल, म्हणून मग अंतर ठेवायचं ना, म्हणून ते सीताफळाचं जरा पुढे घेतलं.
कुठे गेलं?
अंतर पाहिजे दोन झाडांमध्ये ना, पाच फुटाचं
दोन झाडांमध्ये पाच सात त्या दहा फुटाचं पण टाकतात. जशी मोठी झाड, आता आंब्याची झाडं अशी मोठी पपवतात, त्यांना आठ दहा फुटाचं लागतं.
अंतर पाहिजे ना. हां
आणि नारळ कसं सरळ वाढतो, आता नारळ एवढाच वाढणार तुझा, असं सरळ वर वर जाणार, नारळाला एवढीच जागा लागते, असं आहे.
हां. वर हां. हां
आता ही हे झाड आहे ना, हे असं फांद्या पसरणार याच्या, असं आहे ना, त्यांना झाडं लागणार आता, मग त्यांना भरपूर लागते, असं गोल होतात झाडं.
हां. हम्म. म्हणजे जागा त्यांना भरपूर लागते अशी. हम्म, गोल होतात ते गोल झाडं.
मग जागेत
त्याच्यामुळे मग आम्ही कसं आता अंदाज घेऊन घेतला, म्हणजे लावतोय आमची पण चालू आहे बघा. दर वर्षाला आम्ही दोन दोन तीन तीन जागेचा अंदाज घेऊन आमचं चाललेलं आहे. आणि तेवढ्या झाडांना खत पाणी पण करायला लागतं, नुसतं झाडं लावून पण चालत नाही, त्यांना अन्न पण द्यावं लागतं.
त्यांना करावंच लागणार. वर्षाची आपण ठीक आहे,
हां, नाहीतर तशी वाढ होत नाही, मग जशी पाहिजे तशी वाढ होत नाही, मग असं आहे ते. त्याच्यामुळे देखभाल खूप महत्त्वाची आहे झाडांची.
एका झाडाकडे दुर्लक्ष झालं की ते झाड हे होतं, मग असं आहे ना,
हां. जसं आपण लहान मुलं कशी सांभाळतो तसं ते झाडांचं पण तसं आहे. त्याच्यामुळे खूप लक्ष देऊन करावं लागतं, असं आहे ते. झालं आजचं, झालं आपलं झाडांचं काम.
करायचं करायचं. आजचं काम झालं, घाम गळून झाला. आता जरा
आणि ते बियाणं भिजत घातलं ते राहिलं ना.
बियाणं तू स काढून ठेव, सकाळी सकाळी सर्व कंटेनरमध्ये टाकून दे सगळं मस्त. पावसाचे
हां, आज नाही टाईम मिळाला. असं सकाळी कुणालच्या बाबांचे भाऊ आहेत ना, ते पण आलेत ना मुंबईवरून, ते आले होते भेटायला. तर त्यांच्याबरोबर ते जरा गप्पा मारत बसले होते. सकाळी जेव्हा आमचं काम चालू होतं, पाऊस पण आला तेवढ्यात ना.
पाऊस पण आला,
हां, त्याच्यामुळे मग राहिलं ते, असं झालं. सगळं नियोजन केलेलं होत नाही, कधी कधी पुढं मागं होतं थोडंसं.
नियोजन करून सगळं व्हायला लागलं तर काय.
तो पक्षी बा, हा पक्षी, हा पक्षी तो त्या काठीवर बसलाय ना, त्या पक्षाने येऊन आमचे सगळे जाम आहे ना खाल्लेले आहेत.
हां हां,
तिकडे चार पाच जाम आहे ना पडलेले आहेत त्या झाडांमध्ये.
खाऊ दे खाऊ दे,
खाऊ दे म्हटलं, जाऊ देत पक्ष्यांना पण, म्हणजे त्यांना पण पोट बघा असतं की नाही.
खाऊ दे. आणि आपलं ते पपईचं झाड आहे ना, तिथं हॉर्नबिल येऊन त्याशी पपई खात होता.
पपई खा.
हा हॉर्नबिल, हा
अरे केवढा मोठा पक्षी आहे तो, काय तो. अरे मी घाबरलो, फाड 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 फाड, मी काय झालं.
त्याच्या पंखाचा आवाजच केवढा असतो.
हो. तो असा गेला ना तिथून उडून, तर मी घाबरलो, बघतो तर हा आपला मस्त पपई फाडून टाकला ना त्याने पूर्ण.
खाऊ दे ना, खाऊ दे, सगळ्यांनी खाऊ दे, पक्षी प्राणी कोणाला हवं त्यांनी या आणि खा.
हा खा, काय आपण किती आपण किती खाणार आहे.
हां खाऊन जाऊ दे सगळ्यांना.
काय त्यांचे दिवस लाईफ आहे ते, पण ते काय
नाही त्यांचं तरी पोट भरतं ना पक्ष्यांना, आता काय खायला मिळतंय सांगायचं, जे आता हे फळं वगैरे आहेत तीच, आता काय ते करणार, मुके जीव आहेत ते.
ते ते फळ ते कोणाचं नुकसान करणारे नाही. माकडं ठीक आहेत, माकडं नुकसान करतात, मग माकडांना नाही पाहिजे, माकडं पाहिजेत नाही.
हां हम्म.
नुकसान काय ते खाणं कम, ते फांद्या तोडणार, घराच्या छपरा तोडणार, हे ते नुकसान जास्त करतात.
हां आता आमच्या इथे पण माकडं येतात हां, पण आमचे शेरू वाघ्या आहेत म्हणून आम्हाला माहिती पडतं ते आलेले.
हम्म. हम्म.
नाही तर आमच्या इथे पण आहे, हे लोक लगेच भुकायला लागतात ना, म्हणून आम्ही मग अलर्ट होतो.
ते धावतात
नाहीतर आहे आमच्याकडे पण माकडं भरपूर आहेत, काही सांगायला नको.
ते. आय कसा उभा राहिला बघतो बघ.
हां आमचा शेरू ना, ती गुरं येतात गुरं. हां ते बघ, ती गुरं बिचारी चालले त्यांच्या घरी. हे बघा दिसतात का तुम्हाला? बघा आता वासरं बघा आहेत,
पिल्ल पिल्लू वासरू, वासरू बघा सुंदर आहे बघ, मस्त वासरू आहे.
मला दिसेल ना. हां हा बघा चाललाय ना घरी.
मस्त आहे.
शेरू आपला जराशी पण चावलं का त्याचं चालू होतं. त्यांना इथे मागच्या पडवीमध्ये बांधून ठेवलेलं आहे. आज भरपूर अशी चिखलात लोळून आलेली ना म्हणून. तो बघ कसा ओरडतोय.
लबाड आहे तो, तुझा आवाज ऐकला तरी म्हणून नको करतो.
हां चला आता काही संध्याकाळ झाली, सव्वा सहा वाजले संध्याकाळचे. पाखरांचा आवाज बघ आणि आभाळ पण मस्त आले बा आज, किती छान आले ना. पाऊस भरून आलाय, पाऊस आता सुरू झालेला आहे. काल सर पडते, हां म्हणजे पाऊस आहे.
दिवसातून एखाद दुसरी सर होते पडते. गरमी पण आहे पण <laughs>
नाही पण गरमी इतकी नाही पडत आहे, पण आहे थोडंसं कंट्रोलमध्ये आले ना गरमी.
कंट्रोल नाही, गरमी कंट्रोल.
मध्ये दोन दिवस किती गरमी पडत होती, दोन तीन दिवस, म्हणजे रात्रीची झोप तर लागायची का आपल्याला.
अरे ते तर आग होत होती तेव्हा. रात्री पण झोप, पंखा पंख्याखाली पण झोप लागत नव्हती
दोन दोन फॅन आम्ही चालवून ठेवायचो, म्हणजे हॉलचा फॅन पण चालू, किचनचा पण फॅन चालू, इतकी गरमी. पण आत्ता जरा कालपासून जरा असं थंडावा,
रात्री पण वाटतं एक वाजला की अंगावर चादर घ्यावीशी वाटते आता सध्या.
हां थंडी म्हणजे वातावरण तर चांगलं झालं आहे.
एक दीड वाजला की आता वातावरण झालं, बदल झाला आहे. पाऊस आता रेग्युलर चालू झाला, लावायला काय ना, आता मातीमध्ये किती ओलावा आहे, तर बरं वाटतं. खड्डा मारला तरी मातीत ओलावा दिसतो.
हां हां तेच.
मग
चला मग आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.
नमस्कार.